राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी आज मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली आहे. raigad जिल्ह्यातील पळस्पे ते रत्नागिरीपर्यंतच्या कामांची पाहणी केली. मुंबई गोवा महामार्ग हा महत्त्वाचा वाहतूक मार्ग आहे, ज्यावर दैनंदिन अनेक वाहनं वाहतूक करतात. या मार्गावरील कामं अनेक वर्षांपासून चालू आहेत. या पार्श्वभूमीवर मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी या मार्गावरील कामाची पाहणी करतायत. माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी देखील या मार्गाचं काम पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले होते, परंतु अजूनही अनेक भागात कामं अपूर्ण आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील कामं चौदा वर्षांपासून चालू आहेत, पण आजही एकोणीस किलोमीटरचं काम अपूर्ण आहे. या विलंबाचं कारण शोधून काढणं आणि त्यावर उपाय योजणं हे मंत्री भोसले यांच्या दौऱ्याचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. आरसीसी डिझाईन मिळण्यासाठी आठ महिने लागणं आणि इतर तांत्रिक अडचणी यामुळे कामं विलंबित होत आहेत. यावर मंत्री भोसले यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधलाय. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, उरणचे आमदार महेश बालदी, आमदार रवींद्र पाटील, प्रशांत ठाकूर उपस्थित होते. या महामार्गाचं काम पूर्ण झाल्यानंतर स्थानिक नागरिकांना अनेक फायदे होणार आहेत. वाहतूक सुलभ होणार, वेळ वाचणार आणि सुरक्षित प्रवास शक्य होणार आहे. स्थानिक व्यापारी आणि शेतकरी यांना देखील याचा फायदा होणार आहे. मंत्री भोसले यांच्या दौऱ्यानं आता तरी कामं जलद गतीनं पूर्ण होतील अशी अपेक्षा स्थानिक नागरिकांमध्ये अशी आशा निर्माण झाली आहे.
हायवेची अ, पाहणी आणि अ, हे काम अनेक वर्ष रखडलेलं आहे. त्याला अनेक कारणं आहेत, पण अ, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अ, सूचना दिल्यात की हे काम लवकरात लवकर आपल्याला संपवायचं आहे. लोकांना ज्या अडचणी होतात, प्रामुख्यानं कोकणातली लोकं जी मुंबईमध्ये स्थायिक आहेत त्यांना अ, या रस्त्याच्या कामाचा अपूर्णता असल्यामुळं बऱ्याच अडचणींना तोंड द्यायला लागते. काही भाग पी डब्ल्यू डी महाराष्ट्र अ, सरकारकडे आहे, काही भाग एन एच आयकडे आहे. त्यामुळं दोन्हीचं एक अ, म्हणजे कोऑर्डिनेशन ठेवून लवकरात लवकर अ, हा मुंबई गोवा हायवे पूर्णत्वाला कसा जाईल. दुसरं म्हणजे गणपती आले की बऱ्यापैकी अडचणी किंवा बऱ्यापैकी या रस्त्याची चर्चा होती, कारण अ, कोकणातला सगळ्यात महत्त्वाचा सण जो आहे हा गणपतीचा असतो आणि मुंबईमधले सर्व कोकणातले चाकरमानी जे आहेत ही गावी जायला त्यांची गडबड असती, लगबग असती. त्यामुळे त्यावेळेला खऱ्या अर्थानं या रस्त्याची जी अवस्था आहे किंवा जे काही अडचणी आहेत त्याला कोकणवासियांना तोंड द्यायला लागतं. यापूर्वी पण रवींद्र चव्हाण साहेबांनी स्वतःहून लक्ष घातलं होतं. अ, त्यांनी सुद्धा पूर्ण क्षमतेनं हा अ, हायवे जो आहे हा पूर्ण व्हावा हा प्रयत्न केला. गडकरी साहेबांचं याच्यावर बारकाईनं लक्ष आहे, कारण अ, आज देशामध्ये सगळीकडं गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली मोठमोठे हायवे झाले, मोठमोठे ब्रिजेस झाले, सगळं झालं.
आणि दुर्दैवानं त्यांची पण खंत आहे की हा त्यांच्या राज्यातला हायवे एवढे वर्ष त्याचं काम चालू आहे, ही खंत त्यांची पण आहे. त्यामुळं या सगळ्यांना लवकरात लवकर दोन्ही विभागाचं कोऑर्डिनेशन ठेवून हा रस्ता पूर्ण कसा करता येईल हा आमचा प्रयत्न आहे. आणि तशा आम्हाला सक्त सूचना देवेंद्रजी फडणवीस यांच्या आहेत की आपल्याला काही करून हे मार्गी लावायचे आणि त्याची आज पाहणी किंवा नेमकं खाली ग्राउंडवर काय रियालिटी आहे ते त्यांना जे काय असेल ते त्यांच्या ह्याच्यामुळं जर काही झालं तर शंभर टक्के कार्यवाहीचा निर्णय केला पाहिजे आणि तशा सूचना आम्ही पण देऊ. आमच्याकडचे जे असतील पी डब्ल्यू डी कडचे त्यांच्यावर आम्ही करू, एन एच आय कडचे असतील ते श्रीवास्तव साहेब आहेत किंवा अगदी गडकरी साहेबांपर्यंत पण हा विषय जाणार आहे, तर त्यांना पण परवा पण आता गडकरी साहेब त्यांनी थोडा हवाई हे केलं, म्हणजे ते याला चालले मला वाटतं कोल्हापूरला जाताना, तेव्हा त्यांचं पण मनापासूनची गडकरी साहेबांची इच्छा आहे की हा प्रकल्प पूर्णत्वाला लवकर गेला पाहिजे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.